समाजात मगपासून उभे आहेत त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माहिती देण्यात आला पण तो आक्षेप सुद्धा तिथे ऐकून घेण्यात आला नाही प्रयत्न करताय पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाहीये म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता पण सर्वसाधारण मध्ये जरी तुम्ही आयुष्य रेटून गेला असला तरी हा शेवटलाही याच्यावरती अजूनही राज्य शासनाकडे जरी याच्यावरती

त्यांनी हो जे सांगितलं ना ती प्रश्न तुम्ही लेखी द्या लेखी प्रश्न द्यायचे होते ते आम्ही लेखी दिले होते जे काही आम्हाला सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारायचे असतात ते तुम्ही विचारून देणं अपेक्षित हो असतं मी म्हणते माझे तर मी तर उद्या कोर्टामध्ये सुद्धा त्यांना विचारले पण मग सभासदांची काय चूक आहे तुम्ही म्हटले ना प्रश्न ऐकून घेणार तीन तीन तास चालवणार तीन तासापैकी अडीच तास तर चेअरमन बोलतात आणि मग एम्ही बोलतात सभासद कधी बोलायचे मागचे तर सभासद सगळे उठून गेले तुम्ही अडीच अडीच तास जर एकटेच भाषण करायला लागला तर लोक करतात लोक सकाळपासून येऊन बसतात गुनरगड वगैरे लाख लाख लोक आलेले असतात पण सकाळी लवकर येऊन बसलेली असतात तुम्ही जे लेखी प्रश्न उत्तर वाटतात त्याच्या आधी जर सभासदांना बोलायची संधी दिली असते त्यांच्या शंकेचा निरसन तर केलं असतं कारण संपूर्ण प्रशासन वरती बसलेलं असतं तुम्हाला ही संधी असते लोकांच्या शंकेचं निरसन करून देण्याची तुम्ही प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं अपेक्षित नसतं प्रशासनाने उत्तर देणं अपेक्षित असतं ते सुद्धा साधे तुम्ही करू शकत नाही म्हणजे ही दुर्दैवी वाई बाब आहे की तुम्ही म्हणताना मोठ्या गोष्टी म्हणता पण तुम्ही करताना काही करत नाही मग नुसतं हे बोलण्या पुरत आहे काहीच नाही आता मला म्हणताय प्रश्न लेखी द्या माझे काही प्रश्न नव्हते माझे प्रश्न फक्त माझा विषय नोंदवणं इतकंच होतं जे माझ्या संस्थांचे प्रश्न होते ते त्यांना ऑलरेडी लेखी दिलेले पण हे ज्येष्ठ संचालकांचे काही प्रश्न होते त्यांचे ऐकू घ्यायला पाहिजे होते ते मला सांगत होते त्यांना पाचशे बारा पाहिजे होती विश्लेषण पाहिजे होतं अहवाल अहवालावरती एक त्यांनी सांगितलं की हा मागच्या वर्षीचा अहवाल आहे म्हणून भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या फोटो नाही आहेत अहवाल जरी मागचा असला तरी तो लेखा जो का मागच्या वर्षीचा आहे अहवालची छिपाई या वर्षाची आहे त्यामुळे जर महायुती म्हणून श्रीर वाजवतायत वाजवत आहेत तर त्यांनी महायुती म्हटल्यावरती गरजेचं होतं जेव्हा त्यांनी हा विषय तिथे मांडला तेव्हा त्यांनी मला माहिती दिला असता तर मी तो प्रति प्रश्न विचारला असता एकवीसशे पंचवीस संचालक का करायचे याचा सुद्धा मला प्रतिप्रश्न आहे त्यांना ती उत्तरं नाही आहेत त्यांच्याकडे म्हणून त्यांचं फक्त हे काम रेडून देण्याचं चाललं महायुतीच्या अध्यक्षाला सहकार्य करायचं या भूमिकेत आम्ही होतो ही ती धर्म पाळणार हे मी आधीपासून सांगितलं होतं त्या पद्धतीनं मी पाळलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही पूर्ण त्यांना सहकार्य केलेलं आहे त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की माझ्याकडनं सहकार्य होईल पण तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं तुमचा माईक बंद करण्यात आला तुम्ही प्रश्न विचारला त्यावेळी माईक बंद करण्यात आला था था था। जा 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 काल मुश्रीफ साहेबी सभेत म्हणले होते की सभासदांचा हक्का का दिवस असतो त्यांच्या सर्व पत्राचे उत्तर द्यावे द्यावी गणपतीला उलट चित्र झालं का तुझं उलट चित्र झालं असं काही दाखवणार आहे

नंबर आहे रा आहे लियाद गेला तंतू फुटा आहे म्हणून लोकांना कारण का जेव्हा मी चौकशी केली तेव्हा त्यांनी मला तीन ऍप्लिकेशन दाखवले कोटेशन जेचे ते आणि मला सांगण्यात आलं एजंटच्या कडेने की फोटो तेवढे काढू नका कोणाचे कोटेशन झाले त्यांचे त्याच्यामुळे एक कोटेशन पद्धतीने खरेदी केले गेले आहे एवढ्या मोठ्या व्यवहाराची खरेदी कोटेशन पद्धतीने आणि जर कधी केली असेल तेव्हा जी तुमच्या बाबती पण मागणी आहे की कोणत्या सालात सलात्रची करेक्ट झाली असेल सुद्धा चौकशी या सभेच्या विषयी आपली नाराजी ती कुठे नेमके व्यक्त करणार म्हणजे सरकार खात्यावर करणार की नेते तिकडे माझी नाराजी मी चेअरमन कडे व्यक्त करणारच आहे मी सभासदांना बोलून दिलं नाही जे काय मला बोलायचं तुम्ही काल पत्रकार परिषदेत बोलले करायचे माझे पण सभासदांना आज इथे न्याय मिळालेला नाहीये आहे सभासद इथे सकाळपासून उभे आहेत पण त्यांना सगळा माईक पण देण्यात आला नाही हे मामा विदाउट माईकचे बोलत होते बराच वेळ पण आमच्याकडे लक्ष सुद्धा देण्यात आलेलं नाही मला अशी अपेक्षा होती की किमान त्यांनी कोण बोलत आहे आणि त्यांना बोलायचं आहे का विचारपूस करायला हवी त्यांची येणारा निवडणुकीला कशा प्रकारे समोर करणार आणि आपल्यासोबत जे आहेत ते राहणार ते बघा अजून सहा महिने त्याच्यामुळं निवडणुकी मी शेकडे सांगू शकत नाही कारण काल पण म्हटलं राजकीय परिस्थिती कायम सारखी राहत नाही

तुमचे जे प्रश्न असतील त्याचे निराकरण आम्ही करून सांगितलं होतं तुमचं शब्द कुठून फिरवला असं वाटतंय मी जे काही काल प्रश्न पत्रकार परिषदेतून उपस्थित केले त्याच्यावरती त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जेव्हा उत्तर देत असता तेव्हा ते जर एक्सप्लेनेशन मला समाधानकारक नाही वाटतं तर मला तुम्हाला त्याच्यावरती प्रतिप्रश्न विचारण्याची तुम्ही मी संधी द्यायला पाहिजे तुम्ही जेव्हा म्हणता की बहिणी तुमचा असा साक्षेप होता तुमचा विरोध आहे एकवीसशे शेपंच संचालक करायला पण हे त्याचं कारण आहे तुम्हाला हे कारण समाधानकारक वाटतं का मग मी सांगितलं असतं की हे कारण मला समाधानकारक वाटत नाही दुसऱ्यावरती माझा प्रश्न आहे याला सभा चालवला म्हणतात किंवा याला रिस्पेक्ट करावं म्हणतात हे रिस्पेक्ट जरी दिला असता तरीसुद्धा चांगलं वाटलं असतं अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका